सांगलीत निघालेल्या महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चाला भाजप इशारा सभेच्या माध्यमातून उत्तर देणार असल्याचं उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलंय. या सभेत प्रचंड मोठा रावण जाळणार असल्याचंही चंद्रकांत पाटील यांनी सांगितलंय. राष्ट्रवादीच्या मोर्चानंतर आता एक ऑक्टोबरला सांगलीत भाजपची सभा होणार असून त्या सभेत मी सविस्तर बोलणार असल्याचं चंद्रकांत पाटील म्हणाले. सांगली भाजप जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक यांच्या सांगली शहरातील कार्यालयाच्या उद्घाटन कार्यक्रमात मंत्री चंद्रकांत पाटील बोलत होते. यावेळी व्यासपीठावर आमदार गोपीचंद पडळकर देखील उपस्थित होते. अरे गोपीचंद, राजाराम बापू पाटील यांच्यावर बोलायची गरज नाही. त्यांच्या पुतळ्याला नमस्कार करून जयंत पाटलांचा भ्रष्टाचार बाहेर काढायचा असा सल्ला यावेळी चंद्रकांत पाटील यांनी दिलाय. यावेळी बोलताना चंद्रकांत पाटील यांनी जयंत पाटील यांना सांगली जिल्हा बँकेची सुद्धा आठवण करून दिली. ऑनलाईन लॉटरी घोटाळ्याची पुन्हा चौकशी करावी लागेल. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेची चौकशी लागलीच पाहिजे. नोकर भरती चौकशी झालीच पाहिजे. सर्वोदय साखर कारखाना कुणी लाटला आता सोडणार नाही असा इशारा चंद्रकांत पाटील यांनी दिलाय.
की जो शब्द फार जपून वापरायचे असतात, तोंडातून बाहेर पडल्यानंतर मागे घ्यायचे नसतात. तर जो प्रकार झाला त्याला नॉर्मली मी ज्या गिरणगावात वाढलेलो आहे त्याच्यामध्ये वेगळा शब्द वापरला असतो, पण तो जाहीरपणे वापरणार नाही, माझ्या जबाबदारी तो शब्द बसत नाही. पण जो प्रकार सांगलीमध्ये झाला त्या प्रकाराची रिॲक्शन नाही, पण त्या प्रकाराला उत्तर द्यायला लागेल. आणि म्हणून एक तारखेला संध्याकाळी साडेपाचला आतापासून डायऱ्यांमध्ये नोट करा की एक तारखेला संध्याकाळी साडेपाच वाजता रात्रीपर्यंत ठिकाण ठरेल. जातीयता म्हणजे त्याला म्हणतात की जात, जातीच्या आधारे राजकारण आणि विकृत मनस्थितीचा रावण जाळण्याचा कार्यक्रम आपण करणार आहोत. त्याच्या आधी एक सभा होणार आहे, ज्या सभेमध्ये एक भाषण झाल्यानंतर त्या त्या काळात कोण काय बोललं याची क्लिप दाखवणार. मग सुप्रियाताई म्हणाल्या की मला एकादशीला मटण खायला आवडेल. अरे अठरा लाख वारकऱ्यांची चेष्टा करता काय? हां, मग ते मिटकरी आता आहेत पार्टीमध्ये, मांडीला मांडी लावून बसतात, पण ते जे बोललं ते जाणार आहे का? तेव्हा ते कुठल्या पार्टीत होते? काय म्हणाले मिटकरी या इस्लामपूरला आणि काय क्लिप फिरली? हे हे करून टाळ्या देत होते तुम्ही अभय मिटक मिटकरीच्या बोलण्याला. गोपीचंद अमोल मिटकरी, गोपीचंद पडळकरने जे जे वाक्य म्हटलं ते त्याने म्हणावं न म्हणावं त्याची चिंता करणारं आमचं महाराष्ट्राचं नेतृत्व देवेंद्रजी खंबीर आहेत, भल्या भल्या माणसांना टॅकल करतात. गोपीचंदला तर कान त्याचा धरतील धरायचा तो. गोपीचंद काय बोलला त्याचा स्वतंत्रपणे विचार करू, त्याच्यात त्याला करेक्ट करण्याची व्यवस्था आहे. देवेंद्रजींनी तुमचं काय घोडा मारलाय?
आरक्षण दिलं मराठा समाजाला, हे देवेंद्रजींची चूक झाली. धनगर समाजाला आदिवासींचे सगळे सवलती दिल्या, ही देवेंद्रजींची चूक झाली. बावीस हजार गावांना जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून पाणी दिलं, ही देवेंद्रजींची चूक झाली. अटल सेतूसारखे ब्रिज निर्माण केले, पुण्यात, मुंबईत, नागपूरमध्ये मेट्रो निर्माण केलं, ही देवेंद्रजींची चूक झाली. शेतमालाला भाव दिला, ही देवेंद्रजींची चूक झाली. काय तुमचा घोडा मारलाय? तुम्ही घाबरता म्हणून सगळे एकत्र येऊन अटॅक करण्याचा प्रयत्न करता. यापुढे कार्यकर्त्यांनी अंगावर आलं ते शिंगावर घ्यायचं आहे. हम किसी को टोकेंगे नहीं, इसके बाद किसी ने टोका तो छोड़ेंगे नहीं. आम्ही कोणाला टोकायला जाणार नाही. आम्ही खूप नम्र माणसं आहोत, आम्ही खूप प्रेमाने बोलतो.